महत्वाचा आहे. तुम्हाला काही महिला विचारतील एकवीसशे रुपये देणार होता त्याचं काय झालं, त्यांना म्हणा महायुतीनं तो शब्द दिलेला आहे, पाच वर्षाचं सरकार आहे. माझी एकंदरीत इन्फ्रास्ट्रक्चरचे पैसे आणि मूलभूत जे काही आपले प्रश्न आहेत ते एकदा रांकेला लागल्यानंतर परिस्थितीनुरूप मी सभागृहात पण सांगितलंय, आपण त्या त्यावेळेस ते निर्णय घेऊ. परंतु काही म्हणत होते ती योजना बंद होईल, ती योजना मी बंद करणार नाही. पण महिलांनो, लाडक्या बहिणींनो, ती गरीब महिलांच्या करता आहे. ज्या महिलेचं वर्षाचं उत्पन्न दोन लाख पन्नास हजाराच्या आत आहे त्या महिलांच्या करता कुरपण करणारी, धुणं करणारी, झाडू पोतना करणारी, झोपडपट्टीमध्ये कष्टाचं जीवन जगणारी, अशा पद्धतीची निराधार अशा ज्या काही महिला आहेत ज्यांना त्यांचे मुलं मुली सुना ना सांभाळत नाही, जावई सांभाळत नाही, अशांच्या करता ही योजना आहे. तरी त्यांची संख्या काही प्रचंड मोठी आहे. मागं ज्यांना आर्थिक परिस्थिती चांगली असताना दिलं गेलं हे परत आम्ही घेणार नाही. पहिलं रक्षाबंधनाच्या निमित्तानं तुम्हाला ओवाळणी दिली, नंतर भाऊबीजेच्या निमित्तानं ओवाळणी दिली, आता होळीच्या निमित्तानं मला वाटतं तीन हजार रुपये दिले. अशा पद्धतीनं आपण पैसे देतोय. आदिती तटकरेचा पण त्याच्यामध्ये पाठपुरावा आहे. त्या पद्धतीनं इतरही योजनांना न्याय देण्याचं काम मी आणि आपलं महायुतीचं सरकार, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि सगळे मंत्रीगण आम्ही करू. एवढंच मला तुम्हाला सगळ्यांना सांगायचं आहे. तुमच्या सर्वांचं मी पुन्हा एकदा आज ह्या मीटिंगला आल्याबद्दल चारी जिल्ह्याच्या, शहराच्या आणि ग्रामीणच्या कार्यकर्त्यांचं, पदाधिकाऱ्यांचं मी स्वागत करतो.
आणि तसं जर असेल तर एकवीसशे रुपये तुम्ही जाहीर केले ते कधीपासून करणार आणि अधिकाऱ्यांकडून तुम्ही वसूल करणार का?
सभापती महोदय, मला आपल्या माध्यमातून सन्माननीय सदस्य महोदयांना या ठिकाणी या संदर्भातली माहिती द्यायची आहे. एक तर कधीही शासनाने किंवा कुठलेही मुख्यमंत्री असतील, दोन्ही उपमुख्यमंत्री असतील, मंत्रिमंडळातील विभागाची मंत्री म्हणून मी असेल किंवा मंत्रिमंडळातील इतर मंत्री असतील, कुणीही त्यांच्याकडून परत पैसे घेण्याच्या संदर्भातला आजपर्यंत एकदा सुद्धा किंवा फौजदारी गुन्हे किंवा त्यांच्याकडून परत आपण खात्यातनं पैसे या ठिकाणी निवडणुकीनंतर घेणार अशा पद्धतीची कुठलीही स्टेटमेंट आजपर्यंत आलेली त्या ठिकाणी नाहीये. एक दुसरी सर्वात आवडती आणि लाडकी योजना ठरली आणि म्हणून कुठं ना कुठं तरी आणि त्यामुळे ज्या वेळेला अशा पद्धतीची योजना घोषित होते त्यावेळेला जवळपास अडीच कोटीपेक्षा जास्ती महिला या आपण लाभार्थी म्हणून या योजनेसाठी येतील, हे रजिस्ट्रेशन होईल, ही साधारणपणे सुमारे ही विभागाकडे त्या ठिकाणी प्राप्त होती. सन्मान्य सदस्य महोदयांनी आपल्या सदस्य महोदयांना मी आपल्या माध्यमातून सभापती महोदय सांगू इच्छिते, ऑगस्ट महिन्यामध्ये पहिला लाभ ज्या वेळेला आम्ही वितरित केला त्यावेळेला एक कोटी एकोणसाठ लाख महिलांना आम्ही तो लाभ वितरित केला. सप्टेंबर महिन्यामध्ये जसं जसं रजिस्ट्रेशन वाढत गेलं तसं जवळपास दोन कोटी वीस लक्षपेक्षा अधिक महिलांना वितरित केला. ऑक्टोबर महिन्यामध्ये दोन कोटी तेहतीस लक्ष इतक्या महिलांना आपण लाभ वितरित केला आणि नोव्हेंबरमध्ये निवडणुका झाल्यानंतर डिसेंबर महिन्यामध्ये दोन कोटी पंचेचाळीस लक्ष महिलांना आपण लाभ वितरित केला. म्हणजे आपण कुठेही संख्या ही त्या ठिकाणी कमी केलेली नाही. आणि फेब्रुवारी महिन्याचा आणि मार्च महिन्याचा एकत्रितपणाने लाभ आपण आठ मार्च रोजी ज्या वेळेला वितरित करणार आहोत त्यावेळेला दोन कोटी बावन्न लक्ष महिलांना आम्ही या ठिकाणी या योजनेचा लाभ जो आहे तो डीबीटीच्या माध्यमातून पोहोचवण्याचा जो प्रयत्न आहे तो यशस्वी त्या ठिकाणी करणार आहोत. त्यामुळे कुठेही आम्ही लाडक्या बहिणींना त्या ठिकाणी इथे त्यांच्यासोबत दुजाभाव किंवा निवडणुकीच्या आधी एक धोरण आणि निवडणुकीच्या नंतर दुसरं अशा पद्धतीचा कुठेही आम्ही दुजाभाव त्या ठिकाणी करत नाही आहोत. खरं तर वास्तविक पाहता महिलांसाठी पहिल्यांदाच त्यांना आर्थिकरित्या सक्षम करणारी ही योजना महायुतीच्या सरकारने आणली आणि कुठे ना कुठेतरी महिलांच्या आयुष्यामध्ये तो आनंद त्या ठिकाणी आणण्याचा प्रयत्न केला. या योजनेची भीती ही विरोधकांनी त्या ठिकाणी घेतली म्हणून जाहीरनाम्यामध्ये तीन हजार आम्ही त्यांना देऊ अशा पद्धतीचं आपण त्या ठिकाणी घोषित सुद्धा केलेलं होतं. जाहीरनामा आम्ही त्या ठिकाणी आम्ही पंधराशेचा लाभ हा ठिकाणी उपलब्ध करून देत असताना राज्यावर किती आर्थिक संकट आले अशी टीका करणारे विरोधक त्यावेळेला तीन हजार हे कुठून आणणार होते याचं स्पष्टीकरण मात्र त्यांच्याकडे नव्हतं. त्यामुळे पंधराशेची ही जी योजना आणलेली आहे ती यशस्वीरित्या आम्ही लाडक्या बहिणींपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहोत. या उलट महायुतीच्या सरकारने महिलांना आर्थिक साक्षर करण्याच्या दृष्टिकोनातून, फायनान्शियल लिटरसी त्यांना त्यांच्यामध्ये आणण्याच्या दृष्टिकोनातून ही अधिकाधिक प्रभावीपणे राबवण्याचा पुढच्याही कालावधीमध्ये जो योग्य तो निर्णय तो राज्याचे मुख्यमंत्री devendra fadnasvis साहेब यांच्या नेतृत्वाखाली, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली मंत्रिमंडळाने आम्ही त्या ठिकाणी घेतलेला आहे.
चित्राताई.
जुलै महिन्यापासून जेव्हापासून रजिस्ट्रेशन सुरू केलं, ऑगस्ट महिन्यापासून आम्ही त्याची छाननी सुरुवात केली. त्यामुळे ऑगस्ट महिन्यापासून ज्या ज्या वेळेला स्थानिक प्रशासन असेल किंवा विभागाला जे जे काही अशा पद्धतीचे योजनेचा दुरुपयोग आणि वेगवेगळ्या अकाउंट्समधून त्या ठिकाणी फेक अकाउंट्समधून फ्रॉड करून जे काही रजिस्ट्रेशन आहे तर त्या संदर्भातले काही तक्रारी प्राप्त झाल्या आणि त्यानुसार त्या त्या वेळेला त्या संदर्भातली चौकशी आणि योग्य ती कारवाई करण्यात आलेली आहे.
काय का?
पण त्या संदर्भातली एक्झॅक्ट आकडेवारी मी निश्चितपणाने सभापती महोदय आपल्या परवानगीने पटलावर सन्मान्य सदस्य महोदयांच्या माहितीसाठी ठेवण्यात येईल. महोदय, मला आपल्या माध्यमातून सन्मान्य सदस्य महोदयांना या ठिकाणी या संदर्भातली माहिती द्यायची आहे. एक तर कधीही शासनाने किंवा कुठलेही मुख्यमंत्री असतील, दोन्ही उपमुख्यमंत्री असतील, मंत्रिमंडळातील विभागाची मंत्री म्हणून मी असेल किंवा मंत्रिमंडळातील इतर मंत्री असतील, कुणीही त्यांच्याकडून परत पैसे घेण्याच्या संदर्भातला आजपर्यंत एकदा सुद्धा किंवा फौजदारी गुन्हे किंवा त्यांच्याकडून परत आपण खात्यातनं पैसे या ठिकाणी निवडणुकीनंतर घेणार अशा पद्धतीची कुठलीही स्टेटमेंट आजपर्यंत आलेली त्या ठिकाणी नाहीये. एक दुसरी महत्त्वाची गोष्ट, आपण ज्या वेळेला हे निकष जाहीर केले त्याच वेळेला आपण सेल्फ डिक्लेरेशन जे आहे, नाही, मी पूर्ण मी मी पूर्ण उत्तर देते मी पूर्ण उत्तर देते त्याच्यानंतर
खाली बसा.
शासनाकडे किंवा
मंत्री विभागाच्या मंत्री आहेत, त्यांचं उत्तर ऐकून घ्या जरा आपण.
विभागाकडे किंवा शासनाकडे फ्रॉड काही हे झालण्याच्या ज्या झालेल्या ज्या वेळेला तक्रारी आलेल्या आहेत त्यावेळेला त्यांच्यावर योग्य ती कारवाई केलेली जाईल. अशा जसा ज्याचा उल्लेख चित्राताईंनी सन्मान्य सदस्यांनी या ठिकाणी केला की एक एक आधार कार्डच्या ह्याच्यावर दहा दहा अर्ज भरले गेले किंवा एक बँकच्या खात्याच्या ह्याच्यावर सात आठ भरले गेले, अशा पद्धतीच्या ज्या वेळेला तक्रारी प्राप्त होतात त्यांच्यावर कडक कारवाई केली जाईल अशा पद्धतीची स्टेटमेंट विभागाकडून किंवा राज्याचे मुख्यमंत्री असतील किंवा उपमुख्यमंत्री किंवा मंत्री म्हणून आमच्याकडनं देण्यात आली. पण निकष जे आहेत ते सुरुवातीला जे होते तेच आता आहेत. सेल्फ डिक्लेरेशन आपण त्या फॉर्ममध्ये ठेवलेलं होतं, त्याच्यामुळे कुठलीही लाभार्थी महिला जी या ठिकाणी अर्ज भरते ती इतर कुठल्याही योजनेचा लाभ घेत नाहीये असं सेल्फ डिक्लेरेशन तिने करणं आहे. हे निकष सुरुवातीपासूनच ते पोर्टलवर किंवा ॲपवर जो फॉर्म उपलब्ध करून दिलेला होता त्याच्यामध्ये त्या ठिकाणी नमूद केलेले होते. या व्यतिरिक्त सन्मान्य सदस्य महोदयांना सभापती महोदय आपल्या माध्यमातून मी माहिती देते, ऑगस्ट महिन्यामध्ये जवळपास दोन कोटी अडुसष्ट लक्ष अर्ज आम्हाला त्या ठिकाणी प्राप्त झाले, त्याच्यातले दोन कोटी बावन्न लक्ष अर्ज विभागाने त्या ठिकाणी अप्रूव्ह केलेले आहेत. याचा अर्थ असा की स्क्रुटिनी करूनच ते अर्ज त्या ठिकाणी पात्र केलेले आहेत, कुठेही स्क्रुटिनी केल्याशिवाय त्या ठिकाणी ते अर्ज हे त्या ठिकाणी स्वीकारले गेलेले नाहीयेत. एक सप्टेंबर महिन्यामध्ये दोन लक्ष दोन कोटी त्रेपन्न लक्ष दोन कोटी त्रेपन्न लक्ष त्या ठिकाणी अर्ज प्राप्त झाले, त्याच्यापैकी अप्रूव्ड अर्ज हे दोन कोटी एक्केचाळीस लक्ष आहेत आणि ऑक्टोबर महिन्यामध्ये दोन कोटी त्रेसष्ट लक्ष अर्ज त्या ठिकाणी प्राप्त झाले, त्यापैकी दोन कोटी चोपन्न लक्ष इतके अर्ज त्या ठिकाणी अप्रूव्ड हे विभागाने केलेले आहेत. मी मगाशी सुद्धा सुरुवातीला माहिती दिली की वेगवेगळे जे विभाग आहेत, संजय गांधी निराधार योजना असेल, नमो शेतकरी असेल, त्याचबरोबर परिवहन विभाग असेल, इतर काही विभाग जे आहेत वेगवेगळ्या योजनांचा लाभ घेणारे, या विभागाचा जो डेटा आहे तो परस्पर कुठलाही विभाग ऍक्सेस करत नसतं, त्याच्यामुळे त्याला यायला हा कालावधी निश्चितपणाने लागत असतो. ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर महिन्यामध्ये आचारसंहितेचा कालावधी होता, त्यावेळेला ही स्क्रुटिनीची प्रक्रिया ही संपूर्णपणाने बंद होती. त्याच्यामुळे आता जशा जानेवारी महिन्यापासून आम्ही ही प्रक्रिया किंवा त्या त्या संबंधित विभागाकडून हा डेटा प्राप्त व्हायला सुरुवात झालेली आहे, त्या त्या पद्धतीनं त्या संदर्भातली कारवाई ही केली जात आहे. आणि या व्यतिरिक्त पासष्ट वयोगटाच्या पुढे जे त्या ठिकाणी वयोमर्यादाचे जाणार आहेत ते ऑटोमॅटिकली दर महिन्याला ती संख्या जी आहे ही कमी होत राहणार आहे आणि ती बाय डिफॉल्ट होत राहणार आहे. त्यामुळे त्याच्यात कुठेही आधी काही केलेलं आहे निवडणुकीच्या निवडणुकीच्या नंतर काही केलेलं आहे अशा पद्धतीचं नाहीये. जी आकडेवारी आपण म्हणताय की पन्नास लाख कमी होणार आहेत, चाळीस लाख कमी होणार आहेत, या वर्तमानपत्रातल्या बातम्या आहेत. विभागाने अशा पद्धतीची कुठलीही आकडेवारी आजपर्यंत जाहीर केलेली नाहीये.
भाई जगताप.